Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सोलापूरला माहिती आहे, अक्षय कुमारच्या तीस वर्ष बॉलिवूडमध्ये झाल्यानिमित्त, त्याचबरोबर जो नवीन पिक्चर आलेला आहे सम्राट पृथ्वीराज चव्हाण, या पिक्चरच्या निमित्त आज संस्कार संजीवनी या मुळेगावच्या आश्रमातील मुलांसाठी हा पिक्चर दाखवण्याचा वेगळा उपक्रम सोलापूरमध्ये आपण पाहायला मिळतोय. ही मुलं ही वेगवेगळ्या परिसरातून, वेगवेगळ्या प्रांतातून आलेली मुलं आहेत, ज्यांना या चित्रपटाचा आस्वाद व्हावा, त्याचबरोबर देशात जी काही क्रांती घडते त्याचाही साक्षीदार त्यांना व्हावं या उद्देशाने खिलाडी ग्रुपच्या माध्यमातून या मुलांना आपण चित्रपट दाखवण्याचा जे उपक्रम ठेवला आहे त्याबद्दल मी सुदर्शन जगळेकर आणि सर्व टीमचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
अक्षय कुमार सरांचा पिक्चर रिलीज होत आहे पृथ्वीराज. तर आमचे मित्र सुरेश भाऊ, खिलाडी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष, हे अक्षय कुमार सरांच्या प्रेरणेने सोलापुरामध्ये चांगलं कार्य करत आहेत, समाजिक कार्य करत आहेत व अक्षय कुमार सरांनी आतापर्यंत जितके पण पिक्चर काढले ते समाजाला एक संदेश देण्यासाठी काढलेले आहेत. टॉयलेट असेल किंवा पॅडमॅन असेल, संदेश देण्यासाठी त्यांनी खूप काही या अख्ख्या भारतासाठी केलेलं आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल चा-, टाकून आमचे मित्र सुरेश भाऊ चालत आहेत, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो व सर्व, सर्वांना मी सांगतो की अक्षय कुमार सर जे करतात ते चांगलं करतात आणि त्यांच्या प्रेर-, प्रेरणेनुसार त्यांच्या ज्या मेसेज असतात पिक्चरमध्ये प्रत्येक देण्याची त्यांची पद्धत जी असते पिक्चर काढण्याची ती खरोखरच अप्रतिम असते आणि भारताला सर्व, सर्व जनतेला एक मेसेज देतात आणि ते मेसेजाची त्यांनी पालन करावं ही मी सर्व भारतीयांना विनंती करतो. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, थोडी चला चला बसा, मी करतो, मी पाठवतो. ते मागे एक जण गेले, त्यांना पुढे घ्या.
सम्राट पृथ्वीराज चौहान की, सम्राट पृथ्वीराज चौहान की, सम्राट पृथ्वीराज चौहान की. एक खिलाडी, एक खिलाडी, एक खिलाडी, एक खिलाडी. हर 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 भारत की शान, पृथ्वीराज चौहान, भारत की शान, पृथ्वीराज चौहान, भारत की शान, पृथ्वीराज चौहान.
नमस्कार, मी सुरेश जगळेकर बोलतो, खिलाडी ग्रुपचे अध्यक्ष. खूप काही पिक्चर चांगला आहे, खूप याच्यामध्ये शिकण्यासारखं आहे. पिक्चर सर्वांनी पाहावे आणि लहान पोरं वगैरे घरघर म्हणजे देशासाठी कसं अक्षय कुमार तडपतो, कसं सगळ्यांसाठी देशासाठी काम करा म्हणून सांगतो. मग पिक्चर हे खूप जणी पहा, पाहून सांगा सगळ्यांना. एकदम पिक्चर एक नंबर आहे. पृथ्वीराज चव्हाण पिक्चर आलेला आज आलेला आहे.
फॅन्स आम्ही सगळेजण आज सुदर्शन खिलाडी ग्रुप त्यांच्यामार्फत आम्ही आज पिक्चर बघायला आलो आणि त्यांनी अनाथ मुलांना पण पिक्चर दाखवण्यासाठी आज इथे घेऊन आलेला आहे. तर सगळ्यांनी हे पिक्चर बघावं आणि खिलाडी ग्रुपचा आम्ही धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला सगळ्यांना चान्स दिला. सरांनी इतके ते अक्षय कुमारचे पिक्चर आलेले आहेत, सगळ्या फॅन्सला दाखवतात, पण आज परत फॅन्स सोबत पहिल्यांदा त्यांनी अनाथ मुलांना पिक्चर दाखवायला आणले, त्यासाठी त्यांचं खूप खूप आभार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.